असेल तर पुराणामध्ये दुष्ट होता दुर्योधन आणि खळ होता शकुनी. कारण खळाचा स्वभाव असा आहे की लाखो लोकांचे मुडदे पडले तरी सुद्धा खळाचं कधी समाधान होत नाही महाराज. दुष्टाचं नियोजन खळ करीत असतो, त्याच्याकडं लाखो दुष्ट असतात खळाकडं, आणि खळ इतका दुर्मिळ असतो की संत भेटते पण खळ भेटायचा नाही. म्हणून योगायोगाच्या ठिकाणी एखादाच खळ, हो, दुर्मिळ असलेला खळ महाराष्ट्राला, हो, दैवयोगानं एखादाच लाभला तरी महाराष्ट्राचं भाग्य समजायचं. हो, फार दुर्मिळ गोष्ट आहे. शेकडो लोकांचे मुडदे पाडतो. आणि तुम्हाला जाता जाता सांगतो महाराज, थोडं धारिष्ट्यानं सांगतो, जोग महाराजाच्या साक्षीनं सांगतो, खळ म्हणजे काळा कभिन्न, धिप्पाड धाप्पाड, उंच, दिसायला क्रूर असा काही नसतो. खळ गोरापान सुद्धा असू शकतो, हो, देखणा पण असू शकतो. आणि त्याच्या पुढे जर तुम्ही परवानगी दिली तर महाराज मंडळीच्या पुढे नतमस्तक होऊन सांगतो महाराज, खळ कधी कधी गळ्यात तुळशीची माळ पण घालतो. वाटलं तर घ्या महाराज, नाही तर नका घेऊ. कारण त्यांनी तुळशीची माळ घातलेली असते ती खळपणा सांभाळण्यासाठी आणि तो जोपासण्यासाठी. माळ म्हणजे.